Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Maratha आंदोलनकर्ते Manoj Jarange Patil यांनी हाक दिल्यानंतर मोठ्या प्रमाणात मराठा बांधव जे आहेत ते मुंबईत दाखल झालेले आहेत. मुंबईमध्ये एवढी गर्दी झाली आहे की मुंबईची तुंबई झाली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने मराठा बांधव मुंबईत दाखल झाल्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याची जी आहे ती अपसोय होऊ लागली आणि त्याच्यामुळेच आता महाराष्ट्रातील गावगाड्यामधून मुंबई येथे गेलेल्या मराठा बांधवांना रसद पुरवली जाते, त्यांच्या जेवणाचं साहित्य पुरवलं जाते. मी सध्या माळीहुरा या गावामध्ये आपण बघत असाल की ठेचा आणि भाकरीची जे आहे ते इथनं पाठवण्याची सोय केली जाते. अशा प्रमाणामध्ये हे ठेचा आहे आणि एकीकडे आपण बघत असाल की हे सगळे मराठा बांधव जे आहेत ते ठेचा आणि भाकरी पॅकिंग करतायत. जवळपास हे काम जे आहे ते सकाळी बारा वाजल्यापासून सुरू आहे. आता जेमतेम रात्रीचे आठ वाजता आहे तरीही हे काम सुरू आहे. एकूण किती क्विंटलचे भाकरी आणि ठेचा तुम्ही बनवता?
एकूण वीस क्विंटलची पोळी आणि सहा क्विंटलचा ठेचा, वीस आणि सहा सव्वीस असा एकूण तीस क्विंटलच्या आसपास आहे. ते पूर्ण तयारीनिशी मुंबईला पाठवण्यात येत आहे.
आता मुंबईला हे सगळं पाठवतायत, सोय कशी केली जाणार आहे मुंबईला पाठवण्याची, किती गाड्या केल्यात आणि किती पाकिट आहेत?
आमच्या पहिलेच दहा ते अकरा गाडी मुंबईला ऑलरेडी आहे आणि मागून पाच ते सहा गाडी जाणार आहे. त्याच्यात जवळपास पन्नास ते साठ लोक आमची जाणार आहे. हे वाटप हे वाटप करण्यासाठी
मला सांगा मला सांगा की एवढी सगळी तयारी करतायत, आधीच सगळी रसद घेऊन मुंबईला मराठी बांधव गेले, हे पुन्हा कशासाठी?
हे पुन्हा आमच्या मराठी बांधवांची आपसोय होऊ नये याकरिता आहे. आणि हे सगळं गाववर्गणीतून लोकवर्गणीतून आहे. पूर्ण मराठी समाजाने एकवटून एक ठिकाणी येऊन सगळ्याच्या सहमतानं कोणालाही घरी जाऊन न म्हणता स्वतः त्यांनी इथं सगळी रसद पुरवलेली आहे.
आणखीन काही मराठा बांधव आपल्या सोबत आहेत. मला सांगा, आता तुम्ही सगळे पाकिट करतायत तयार, एकीकडे असं म्हटलं जातंय आज सरकार सुद्धा Manoj Jarange पाटील यांच्यासोबत बैठक घ्यायला तयार आहे, त्यांच्यासोबत बातचीत करायला तयार आहे.
आतापर्यंत हा जर मुद्दा आहे आरक्षणाचा, हा फार जुना मुद्दा आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून मराठाचे आरक्षणाची दग धरलेली आहे. कधी कधी आम्हाला राजकारणी लोकांना असं वाटते की खरंच तुम्ही राज्य करण्याच्या लायकीचे आहात का? आतापर्यंत महाराष्ट्रात मराठी सत्ता असते, मराठा आरक्षण काय दिलं नाही. आता तर कधी कधी कालच्या मुलाखत पाहिलं की कोणतरी बोललं की जरांगे पाटलाचा पाठीमागचा त्याला रसद कोण पुरवते, तर त्याला मी या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सगळ्या ह्या गावगाड्यातून आमच्या प्रत्येकाच्या घरातून आदलीभर पोळ्या प्रत्येक सामान्य लोकांच्या, आणि त्याला हे सांगून द्यायचंय की बाबा तुम्ही काय करा, या प्रत्यक्ष पहा की याला रसद पुरवणारे सर्वसामान्य गरजवंतांचे जे लोक आहेत ही लोक त्यांना रसद पुरवण्याचं काम करतात.
एकीकडे मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव तिकडे दाखल झालेले आहेत, त्याच्यामुळं आर्थिक राजधानी मुंबई जी आहे ती तुंबलेली आहे, याच्याकडे कसं बघता?
हा बरोबर, त्यांना जर तुम्हाला नसेल तर त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायला पाहिजेत. आम्ही कोणाच्या ताटातलं मागे ना, आम्ही जे आम्ही सांगितलंय की कुणबी आणि मराठा एकच आहेत. विदर्भातले जे आमचे सोयरे मंडळी येतं ते कुणबी येतं, त्यांचे आमचे रोटी व्यवहार चालते, बेटीवर चालतो. मग आम्ही कशामध्ये आहे, कशामध्ये म्हणणार आम्ही? अहो जे जरांगेचे मागणी रास्त मागणी आहे. आतापर्यंत जे आमच्या नेत्यांना मागणी केली, जुनी मागणी केली, ही आर्थिक निकषावर होती. आता आर्थिक निकषावर नको, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजेत. मुळात आम्ही ओबीच आहे, कुणबी आणि मराठा एकच आहे.
आणखीन काही मराठा बांधवांशी आपण बोलणार आहोत. मला सांगा की ज्या पद्धतीनं विरोधक टीका करतायत, असं म्हटलं जातंय की जे काही मुंबईमध्ये मराठा बांधव गेले त्यांना रसद राजकारण्यांकडे पुरवली जाते असा आरोप होतो.
आता मी स्वतः एकोणतीस तारखेला मनोजदादा जरांगेच्या समर्थनार्थ पूर्ण गावातून जवळपास अकरा ते बारा गाडी गेलो होतो. त्यानंतर तिथं स्वतः हजर होतो. प्रशासनाच्या मार्फत, बृहन्मुंबई न महानगरपालिकेमार्फत आणि शासनामार्फत येणाऱ्या माणसाची जी काही येणारा मराठा बांधव हा जनतेचे जनता आहे आणि जनतेचा सेवक म्हणून शासनाला काम करावं लागते. परंतु शासनाने कुठलीही दखल न घेता आजूबाजूच्या परिसरामध्ये पूर्ण पाणी, तुमची जेवणाची व्यवस्था, हॉटेल व्यवस्था आणि जवळपास पंधरा किलोमीटर कुठलीही व्यवस्था न करता या ठिकाणी मराठा समाजाचे मनोजदादा जरांगे पाटील यांना जे काही पाठबळ मिळत होतं जनतेचं, ते पाठबळ एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं की त्या लोकांचे हाल कशा प्रकारे होतील हे शासनाने हे गृहीत धरलं आणि त्या गृहीत धरण्याच्या माध्यमातून त्यांनी फक्त मराठा समाजाला वेठी धरून हे की मनोजदादा जरांगे पाटलांना समर्थन न करता लोकांनी परत गावाकडे निघून जावं हा त्यांचा डाव होता. परंतु मराठ्यांनी आतापर्यंत कधीच हार न मानता इतर रसद पुरव पुरवता येणाऱ्या येणाऱ्या याच्यामध्ये की या गावगाड्यातून म्हणून आम्ही आल्यानंतर दोन दिवस पूर्ण मराठा आंदोलन असो किंवा म्हणून
नाही, हे हे जे काही तुम्ही जेवण बनवताय या माध्यमातून तिथे गेलेल्या बांधवांना काय नेमकं काय सांगायचं आहे?
आम्हाला सांगायचं आहे की की तिथल्या कुठल्याही प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली नव्हती, म्हणून संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने आणि परिसरा परिसरांच्या वतीने या ठिकाणी जवळपास वीस क्विंटलची भाकरी आणि ठेचा पाच क्विंटलचा हा संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने त्यांना तिथं जी काय आमचे मराठा बांधव तिथं त्या ठिकाणी उपाशी आहेत त्यांना आर्थिक थोडाफार तरी लाभ मिळावा आणि गावकऱ्यांच्या सहकार्यातून मरा तिथं जे काही आमचे योद्धे लढत आहेत त्यांना एक सहकार्याची भावना म्हणून सर्व गावकऱ्यांच्या वतीनं तिथं आम्ही रसद पुरवण्याचं काम करीत आहोत.
म्हणजे एक प्रकारचं तिथे तुम्ही तिथनं तुम्ही माघारी येऊ नका, जे काय लागेल ते आम्ही.
हा हा या ठिकाणी मला मराठा बांधवांना सर्वांना विनंती आहे, कारण की त्या ठिकाणी शासनामार्फत ज्या काही सुविधा सुविधा होतात त्या बंद करण्यात येऊन प्रत्येक नागरिकाला त्रास देण्याचा उद्देश होता, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज रोजी संपूर्ण गावकऱ्यांना वतीने तिथे ठिकाणी रसद पुरून येणाऱ्या येणाऱ्या ज्या काही बांधव आहेत त्या बांधवांनी मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठीशी राहावं आणि त्याचं ठाम उभं राहावं, त्याचा त्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी हा.
ठीक ठीक आपण आपण बघतोय इथे काकाजी आहेत, वयस्कर आहेत, वयस्कर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काकाजी, आरक्षण नेमकं कशासाठी हवंय?
आरक्षण आता आमचे मराठा समाज हा गोरगरीब समाज आहे. याच्यात जे त पोरं आहेत, मुली येतात, ह्या आता नेमक्याच शिक्षण घ्यायच्या तयारीत आहेत, पण आरक्षण नसल्यामुळे ते एक टक्क्यानं अर्ध्या टक्क्यानं त्यांचे नंबर लागेनात. कोणी डॉक्टर व्हायलंय, कोणी इंजिनियर व्हायलंय, पण त्याचे नंबर न लागल्यामुळं दोनदा दोनदा तीनदा तीनदा परीक्षा देऊन पण त्याचा फायदा होईना काही. म्हणून यासाठी आम्हाला शैक्षणिक, सामाजिक सर्व प्रकारचं आरक्षण पाहिजे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
पण सरकार म्हणतंय की तू मराठा समाजाला आरक्षण दिलंय. एकनाथ शिंदेनी तसं सांगितलंय की मी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं.
दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दहा टक्क्यात बसत नाही. ओबीसीतून आम्हाला आरक्षण पाहिजे, कारण माझी पत्नी ही विदर्भातली आहे, तिचं ओबीसीचं प्रमाणपत्र माझ्याकडे, मी त्या प्रमाणपत्रावर हिचं विलक्षण लढवलेलं आहे, गावचे सरपंच माझ्या पत्नीला केलेलं आहे. मग जर शासन म्हणते किंवा कोर्ट म्हणते की कुणबी आणि मराठा वेगळे आहेत, हे असं होऊ शकत नाही. कुणबी आणि मराठा एकच आहेत आणि त्याच्यामुळं की कुणबी आणि मराठा एक धरून, गृहीत धरून मराठवाड्यातले ज्या ओबीसी आहेत आणि त्यांचे जे वंशावळ आहे किंवा त्यांचे नातलग आहेत त्यांना सर्वांना आरक्षणामध्ये बसवायला पाहिजे.
एकीकडे एकीकडे असाही आरोप होतोय की मराठा समाज राजकीय आरक्षण मागतोय का, असाही आरोप होतोय.
नाही नाही, राजकीय आरक्षणची आम्हाला आवश्यकता नाहीये. आमच्या लेकरा बाळाचं फक्त हित जपायचं आहे. म्हणून मरांगे ज जरांगे पाटील जे म्हणतात की या लेकरा बाळाच्या डोळ्यातला आसू पुसायचंय आणि त्याच्यामुळं आम्ही शंभर टक्के आज फक्त एक दहा टक्के मराठी मुंबईत पोहोचलेत आणि आणखीन जर वीस टक्के जर मराठी जर मुंबईत पोहोचले तर मुंबईतल्या बांधवाची हालापेष्टा होऊ नये म्हणून आम्ही फक्त दहा टक्के जरांगे पाटलाच्या म्हणण्यावर पाठवलेत आणि मुंबईतल्या लोकांना सुद्धा आम त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करत आहेत म्हणून त्यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही दहा टक्के लोक पाठवलेत. आज हजारोच्या हजारो लोक, महिला.
आता हे ठेचा भाकरी आता हे ठेचा भाकरी पाठवतायत तुम्ही, काय सांगायचं मराठा बांधवांना तिथं गेले ते?
हा, माझी एकच कळकळीची विनंती विनंती आहे तिथं गेलेल्या माझ्या सर्व मराठा बांधवांना, तुम्हाला काहीच आम्ही कमी पडू देत नाही आणि आम्हाला कोणी रसद पुरवत नाही. आमचे शेतकरी शेतकरी बांधव आहेत, मजूरदार आहेत, सर्व इथं स्वतःच्या कष्टातून पोळी चटणी भाकर इथून देत आहेत आणि हजारोच्या संख्येनं आम्ही इथं तुम्हाला अन्नदान करतो. फक्त तुम्ही तिथं डंके की चोट पर आरक्षण घेतल्याशिवाय वापस यायचं नाही. आणि जर जरांगे पाटलांना आदेश दिले तर आमच्या घर परत ये- सर्व महिला, आमचे महिला, लेकरं बाळ, आम्ही सर्व शेतीचे कामं पडीत करून तिथं मुंबईत येऊन बसणार आणि मग पाहू काय करते सरकार ते. सरकारला जराशी लाज असल, लज्जा असल. आणि विशेष म्हणजे मी या माध्यमातून एकच सांगतो, जे आमचे मराठी आमदार आहेत, म्हणजे कोण्याही पक्षाचे असो, आम्हाला पक्षाचं घेणं देणं नाही, पण ते मराठी जर असतील, छत्रपती शिवाजी महाराजाला मानणारे मराठी आमदार असतील, त्यांना जराशी मनाची लाज धराव आणि या मराठ्याच्या लेकरासाठी, त्या मराठ्याच्या लेकरासाठी जरा जरांगे पाटलाला पाठिंबा द्यावा. मग ते भाजप असो का शिंदेची शिवसेना असो का अजित पवारची राष्ट्रवादी असो का विरोधी पक्षातले आमदार खासदार असो, सर्वांनी या मराठा बांधवाच्या मागे मराठी राहावं. बाकीच्या आम्हाला कोणाचीच गरज नाही.
ठीक, मला सांगा, आता ओबीसी बांधव सुद्धा अ, अ, पुन्हा अ, नागपूरमध्ये उपोषणाला बसतात, यामुळे सामाजिक तेढ होईल असं वाटत?
अजिबात नाही. ओबीसी बाजू आमच्या गावात मायक्रो ओबीसीचं फक्त दोनच घरं आहेत. आमच्या जो अं, म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी असताना ओबीसीच्या उपसरपंच केलेला आहे. समोर आहे, या एक समोर या भाऊ, ये इकडून या. या मायक्रो नावी समाजाचा शंभर नव्याण्णव पंच्याण्णव टक्के गाव मराठ्याचा असताना नावी समाजाचा हा माणूस आम्ही उपसरपंच केलेला आहे. मग कुठं अडचण यायला लागली यासाठी? अजिबात अडचण येणार नाही. आणि आम्हाला राजकीय आरक्षणाची गरज नाही, आम्हाला फक्त शैक्षणिक राजकारण पा- आरक्षण पाहिजे.
तुझी काय भूमिका आहे मित्रा मराठा आरक्षणासंदर्भात?
मिळालंच पाहिजे.
मिळालेच पाहिजे. मी जरांगे पाटलासोबत आहे.
तर, तर हे सगळे मराठा बांधव आहेत. तू तुझं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं काहीच नाही, जरांगे पाटला फुल सपोर्ट आहे आमचा ओबीसीचा, दुसरं काही नाही. जरांगे पाटला लगेच लगेच अवतरण अवतरण काय जरा सॉरी लगेच ताबडतोब नाही का आरक्षण द्यावं पाहिजे, आमची एवढी विनंती आहे. आणि नाही दिला तर आम्ही मुंबईत नाही का आमचे दहा टक्के माणसं गेलेले आहे सध्या, तर आम्ही नाही का लेकरं बाळ सगळं जाणार, ओबीसी बी देणार आहे.
तर हे सगळे तर हे सगळे मराठा बांधव आहेत आणि या ठिकाणी ठेचा भाकरीची त्यांनी सोय केलेली आहे. तुला बोलायचंय, ये. काय?
आरक्षण मिळालंच पाहिजे.
तर या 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 चिमुकल्याची सुद्धा आरक्षण मिळावं अशी भूमिका आहे आणि या ठिकाणी ही ठेचा भाकरी आता मुंबईकडे जाणार आहे. तिथे गेलेल्या मराठा बांधवांना ही जेवणाची सोय आता गावगाड्यातून केली जाते. Camera person Sudarshan Patil sir, Dnyaneshwar Undal, Mumbai Tak, Hingoli.